माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पासून आतापर्यंत दोन लाख नव्वद हजार एकशे एकोणतीस सौर कृषी पंप स्थापित करण्यात आले आहेत. सध्या प्रत्येक दिवशी एक हजार पंप या गतीने सौर कृषी पंपाची स्थापना करण्यात येत आहे. बी बियाणं, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी महत्त्वाच्या असलेल्या शेत व पाणंद रस्त्याच्या बांधणीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते रामटेकच्या धर्तीवर ही योजना सुरू करण्यात येणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी कार्यक्रम खर्चाकरता कृषी विभागाला नऊ हजार सातशे दहा कोटी रुपये, पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाला सहाशे पस्तीस कोटी रुपये, फलोत्पादन विभागाला सातशे आठ कोटी रुपये, मृद व संदर जलसंधारण विभागाला चार हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपये, जलसंपदा व खारभूमी विभागाला सोळा हजार चारशे छप्पन्न कोटी रुपये, मदत व पुनर्वसन विभागाला सहाशे अडतीस कोटी रुपये, रो रोजगार हमी योजना विभागाला दोन हजार दोनशे पाच कोटी रुपये, सहकार व पणन विभागाला एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये, अन्न नागरी पुरवठा विभागाला पाचशे सव्वीस कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे. महिला, बालके, युवक, गरीब व वंचित घटकांवर लक्ष केंद्रित करून त्यांच्यासाठी अन्न सुरक्षा, निवारा, पिण्याचे शुद्ध पाणी, आरोग्य सेवा, शिक्षण सुविधा आणि रोजगार स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून त्याद्वारे सर्वसामान्य माणसांच्या जीवनात गुणात्मक बदल घडवण्यासाठी राज्यात लोककल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्या दृष्टीनं राज्याचे आरोग्य आणि ज्येष्ठ नागरिक धोरण हे जाहीर करण्यात येणार आहे. सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात साध्य करण्याचे राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.